तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही ह्या व्हिडिओचा थंबनेल तर पाहिलाच असेल मित्रांनो, भरपूर मजा येणार आहे या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जास्त मोठा नाही मित्रांनो, छोटासाच व्हिडिओ आहे, पण भरपूर मजेदार व्हिडिओ आहे मित्रांनो. तर चला चालू करूया. तर मित्रांनो, मी आता तुमच्या सर्वांसाठी एक खुश खबर घेऊन आलेलो आहे मित्रांनो. खुश खबर अशी आहे, आपल्या निंबाळकर सरांचा सुंदर मित्रांनो याच्याविषयी तुम्हाला आज मी एक खुश खबर देणार आहे मित्रांनो. भरपूर मोठे अपडेट आहे मित्रांनो. तर चला मी तुम्हाला सांगतो विषय काय आहे नक्की. मित्रांनो, खुशखबर अशी आहे की आपल्या सर्वांचा लाडका सुंदर आठ हजार पाचशे आता कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे मित्रांनो, ही खरी खबर आहे आणि खबर शंभर टक्के खरी आहे मित्रांनो. आपल्या चॅनेलवर पहिली व्हिडिओ आलेली आहे असं नाही, भरपूर चॅनेलवरती व्हिडिओ आलेले आहेत मित्रांनो ह्या विषयावर, पण आपण तुम्हाला एकदम परफेक्ट खबर देतो. ही तुम्हाला गोष्ट तर आपली माहितच आहे मित्रांनो, त्यात काही वादच नसतो. पण आपला सुंदर आठ हजार पाचशे कोणत्या मैदानात पळणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला आज सांगणार मित्रांनो. फक्त तुम्हाला एकच सांगतो मित्रांनो की कोणाच्या नावावर पळणार आहे हे अजून गुपित ठेवलेलं आहे. त्यामुळे सुंदर नक्की कोणाच्या नावावर पळणार आहे हे आतापर्यंत क्लिअर झालेलं नाही मित्रांनो. सुंदर फक्त कोणत्या मैदानात आणि किती तारखेला मैदान आहे मित्रांनो, हिंद केसरीचं मानाचं मैदान आहे मित्रांनो. ह्या मैदानात सुंदर पळणार आहे. त्या मैदानाचं नाव देखील मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, कारण तुम्ही आता माग माग पाहिलंच असेल की सुंदरला एका फेऱ्यासाठी पळवण्यात आलं मित्रांनो. पण सुंदर जसा त्याचा जोश आहे त्या जोशातच सुंदर पळला मित्रांनो. जबरदस्त अशी गाडी मित्रांनो सुंदरनं पळवली त्या फेऱ्यात सुद्धा. तर हे मैदान नक्की कोणतं मित्रांनो, ज्या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका सुंदर पळणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला आता मी ते मैदानाचं नाव सुद्धा सांगतो. तर मित्रांनो, त्या मैदानाचं नाव आहे अकरा जुलैला मित्रांनो मैदान होणार आहे, हे तुम्हाला माहितच असेल. अकरा जुलै ही तारीख तर सर्वांच्या ध्यानात असेल मित्रांनो. आता तुम्हाला मैदान सुद्धा कळलं असेल. तर चला तरी सुद्धा मैदानाचं नाव मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. अकरा जुलैला माळशिरसचं हिंद केसरीचं मैदान होणार आहे मित्रांनो. आणि ह्याच मैदानावरती आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका सुंदर पळताना दिसणार आहे मित्रांनो. तर सुंदरचा पैरा नक्की कोणासोबत असू शकतो हे अंदाजे सांगता येत नाही मित्रांनो. तरी आपल्यापर्यंत सुंदरच्या पैऱ्याची खबर लवकरच येते मित्रांनो. त्या विषयावर सुद्धा आपण एक व्हिडिओ बनवूयाच. पण माळशिरसचं अकरा तारखेला होणारं मैदान मित्रांनो हिंद केसरीचं मैदान आहे. त्या मैदानावरती आपल्याला सर्वांचा लाडका सुंदर पळताना दिसणार आहे मित्रांनो. फक्त एवढंच आहे की सुंदर कोणाच्या नावावर पळणार आहे हे अजून डिक्लेअर झालेलं नाही मित्रांनो. मला तर एवढं वाटतंय की आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना यांनी सुंदरचा आत्ता टॉपचं नियोजन करावं आणि सुंदरला सध्या तर त्यांच्यापाशी द्यावं. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये सांगाय मात्र मित्रांनो विसरू नका. चॅनेलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका मित्रांनो. आणि व्हिडिओ कशी वाटली व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.